Halad Rusali Kunku Hasal मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. जसं की आता कृष्णाचा विश्वास होता की दुष्यंत ऐन लग्नाच्या वेळेला येणार आहे आणि अगदी तसंच झालेलं असतं. कृष्णाचा जो विश्वास असतो तो खरा ठरलेला असतो. दुष्यंतने लग्न मंडपात अचानक एंट्री मारल्यामुळे आता कृष्णा मात्र दुष्यंतकडे पाहून भलतीच खुश असते. तर इकडे आता त्यांचा शुभविवाह तर संपन्न होत असतो, मात्र आता इथे असणारे या सावित्रीला या सगळ्याचा खूपच जास्त राग आलेला असतो. सावित्री खूप जास्त संतापलेली असते आणि त्याच वेळेला आता इथे कृष्णा जी असते तिच्या लग्नातूनच सावित्रीने पळ काढलेला असतो, कारण तिला असं वाटत असतं की दुष्यंत काही या लग्नात येणार नाही, मग दुष्यंत आणि कृष्णाचं लग्न होणार नाही. पण हे सगळं खोटं ठरलेलं असतं. दुसरीकडे कन्यादानाचे विधीसुद्धा करायला सावित्री थांबलेली नसते आणि त्याचसोबत इतरही सगळेजण तिला शोधत असतात, पण सावित्री गेल्यामुळे आता कन्यादानाचे विधी अपूर्ण असताना आढळराव समोर येऊन म्हणतात की हे विधी मी पूर्ण करेन आणि त्यामुळे आता कृष्णाला एकदमच भरून आलेलं असतं. सासऱ्यांच्या रूपात तिला जणू बाबाच मिळालेले असतात आणि त्यामुळे कृष्णाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. कृष्णा म्हणत असते की तुम्ही आणि माझे साक्षात बाबा झालात, याहून माझं नशीब कोणतं दुसरं असूच शकत नाही, मी खूप नशीबवान आहे असं मी समजेन की आज तुम्ही माझं कन्यादान करताय. त्यामुळे आता कृष्णासुद्धा आढळरावांमुळे खूपच जास्त खुश झालेली असते. तर आढळराव जे आहेत ते आता कृष्णाला म्हणत असतात की आता रडायचं नाही, तुला कधीही काही गरज लागली ना तर या बापाला सांगायचं, हा बाप नेहमीच तुझ्या पाठीशी असेल असं देखील आता म्हटलेलं असतं. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी म्हटल्या जातात ना तेव्हा मात्र आता कृष्णा ही रडत असते आणि त्याच वेळेला तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आलेले असतात आणि त्यामुळेच आता ती दाखवत देखील असते की खरंच तुम्ही आहात म्हणून आज मला जे काही आहे ते करायला भाग्य मिळालेलं आहे. आणि त्याचमुळे आता जेव्हा आढळराव जे आहेत ते करत असतात कन्यादान तेव्हा गुरुजी बायजाबाईला सुद्धा बोलवतात आणि बायजाबाई आणि त्याचसोबत आता आढळराव या दोघांच्याही हस्ते कृष्णाचं कन्यादान पूजन होतं. आता कन्यादानाचे विधी तर पूर्ण होतात, त्याच वेळेला आढळरावाने दुष्यंतच्या हातात कृष्णाचा हात जाणून बुजून दिलेला असतो. तर जयकांतच्या डोळ्यात मात्र खूपच पाणी येत असतं. अक्षरशः तो आता रडकुंडीला आलेला असतो. त्याला कळतच नसतं की आपल्यासोबत हे सगळं काय होऊन बसलेलं आहे आणि त्यामुळे आता त्याचे अश्रू खूपच जास्त भरून आलेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता आपल्याला पाहायला मिळतं की दुष्यंत जो आहे तो तसाच कृष्णाचा हात धरून राहतो. तर आता विधी असतात ते म्हणजे लग्न सोहळ्याचे मेन मुद्दा असतो तो म्हणजे आता गळ्यात मंगळसूत्र घालण्याचा. आता तो मुहूर्त जवळ आलेला असतो आणि त्याच वेळेला कृष्णाच्या गळ्यात दुष्यंत मंगळसूत्र घालायला जात असतो आणि तेवढ्यातच त्याच सभागृहामध्ये तिथेच आता या गौतमीची एंट्री झालेली असते आणि गौतमी इकडे तिकडे पाहते आणि त्याच वेळेला आता गौतमीच्या लक्षात येतं की आपण या लग्नकार्यात आलेलो आहे, पण नेमकी दुष्यंतची बायको कोण आहे हे तिला बघायचं असतं आणि त्यामुळेच तिची एकदमच अशी ताटातूट होत असते, जीव नुसता वर खाली होत असतो आणि ज्या वेळेला तिचा नुसता जीव वर खाली होतो ना त्यावेळेला मात्र आता पाहते की कृष्णासोबत दुष्यंताचं लग्न होत आहे. त्यावेळेला तिला खूपच जास्त राग येतो आणि ती सगळीकडे रागारागातच पाहू लागते. तिचा विश्वासच स्वतःच्या डोळ्यांवर बसत नसतो. तिला वाटत असतं की दुष्यंतचं लग्न दुसऱ्या इतर कोणासोबत होत आहे, पण इथं दुष्यंतचं लग्न जे आहे ते कृष्णासोबत झालेलं असतं. त्यामुळे तिने आता ठरवलेलं असतं की या कृष्णाला उद्ध्वस्त करायचं, या कृष्णाचा आता सगळा बंदोबस्त करायचा, कारण तिच्या वाटेचं सुख आतापर्यंत कृष्णाला मिळालं आहे असं ती म्हणत होती. आणि आता हा दुष्यंतसुद्धा कृष्णानेच पटकावल्यामुळे आता तिला खूपच जास्त राग येतो. त्यानंतर आता या रागाचा बदला जो आहे तो ती डायरेक्टच याच गावात राहून घेणार आहे, म्हणजेच आता सावित्रीच्या घरातच ती राहणार आहे आणि गौतमी सावित्रीला सुद्धा हे सत्य सांगणार आहे. जेव्हा हे समजतं तिला की कृष्णासोबतच दुष्यंतचं लग्न झालंय, त्यावेळेला आता ती घरी जाऊन पूर्ण सामान आता वाट लावू लागते आणि त्यावेळेला सावित्री तिला विचारते की काय झालंय. त्याच वेळेला सावित्रीला ती सत्य सांगू लागते की आपण इतके दिवस त्या कृष्णाचं लग्न लावून टाकताय ना तुम्ही, त्याच मुलासोबत माझं अफेअर होतं. हे जेव्हा सावित्रीला कळतं तेव्हा सावित्री खूपच जास्त भडकलेली असते आणि ती मात्र आता या गौतमीला शांत करायचा पर्याय शोधत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.